हे बघा, आता झालेलं आहे आपलं. भाकरी केल्या, मोदक झाले. भाकरी केल्यानंतर तवा थोडा थंड होण्यासाठी ठेवला आणि आता ह्या वडी आहेत त्या वडी तळून घ्यायच्यात, म्हणजे फ्राय करून घ्यायचे, शॅलो फ्राय. तर तेल घ्यायचं आहे आणि हे बघा, मस्त तांदळाची भाकरी केली. हे बघा, एकदम अशा मऊ लुसलुशीत अशा भाकरी झाल्या, तांदळाच्या भाकरी. आणि इथे सलाड कापून ठेवलं आहे, अजून तुम्हाला दाखवते. जर मगाशी जर तुम्ही बघितलं नसेल तर तुम्हाला दाखवते मी. स्टँड नीट करते, गॅस कमी करते. पहिलं तेल घालू आपण, वडी तळायला तर घालू आपण आणि मग बोलते. आणि आळूवडी काल आपण लाईव्हला आळूवडी केलेली, तर तीच आता मी भाकरीच्या तव्यावरती शॅलो फ्राय करून घेते. ह्या बाकीच्या नंतर करते. तर इथे बघा, सर्व काढून ठेवलं, भांडी वगैरे सर्व झाली. मिरच्या, तिळकुटातल्या मिरच्या. आणि तुम्हाला जसं बोलली जसं थंड झाल्यानंतर तरी सुटेल आणि मसाला चांगला दिसेल. तर हे बघा, गुळ आंबा, आजचं जेवण आहे गुळ आंबा. पूर्ण रेसिपी आपण लाईव्हवरती टाकलेली आहे. इथे वाटपाची डाळ केलेली आहे मुगाची. आणि इथे अजून एक लास्टचे 4 म्हणजे मोदक, 3 मोदक आणि 2 करंज्या लास्ट केलेल्या, तर ते आहेत. आणि इथे हे बघा, पावट्याची भाजी मस्त तरी आलेली आहे आणि भात आहे बस. आता हे आपण वडी अशी चांगली परतून घेऊ, चांगली कुरकुरीत होईपर्यंत. आणि आरतीची तयारी पण केलेली आहे, म्हणजे आता 10 वाजता आहे, पण आता 9 वाजायला आलेच बहुतेक. आणि आता हे सर्व मोदक अजून तुम्हाला बाकीचे मोदक दाखवते. हे बघा मोदक बघा किती मस्त झाले की नाही, एकदम भारी आणि केवढे मोठे मोठे झालेले आहेत. तर हे मोदक अजून एक ताट आहे, हे बघा हे मोदक आणि त्या ताटामध्ये आहेत 3 मोदक आणि 2 करंज्या. एक करंजी तिथे त्याच्यावर ठेवलेली आहे, कारण ह्याच्यामध्ये फक्त बोलली मोदकच तुम्हाला दाखवायला येतील. आणि छान असे मोदक झालेले आहेत, तर हे पण इथे ठेवते. आणि हे आहे ना वडी आहे ना, ती आपण अशी फ्राय करायची बघा, म्हणजे कमी तेलामध्ये चांगली अशी वडी फ्राय होते.
आणि भरपूर असे मोठी झालेली आहे. आता अजून ह्याच्यामध्ये तेल घालू. आणि आज तुमच्याकडे जेवायला काय आहे, म्हणजे आज काय बनवले तुम्ही, तर ते पण सांगा. ह्या तिलकुटातल्या मिरच्या केलेल्या आहेत. तिलकुटची रेसिपी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे. कोकणातील फेमस अशी तोंडी लावण्याचा प्रकार म्हणून. तर एक नंबर मिरच्या होत्या त्या. तर ह्या मिरच्या केल्या आहेत. आज मस्त जेवण आहे, डाळ भात तिलकूट, एकदम कोकणी पद्धतीचं जेवण आज आहे. आणि पावट्याची भाजी म्हणजे, आणि मोदक पण आहेत मस्त असं, आणि तांदळाची भाकरी. आणि आज उपवास माझा होता. सकाळी साबुदाणे वडे केलेले, म्हणजे दुपारी खिचडी न करता. आणि टिफिनसाठी मी खिचडी भात बनवलेला. नवीन जो मसाला आणलाय ना त्यामध्ये सर्व भाज्या घालून, तर तो पण एकदम मस्त झालेला. म्हणजे कलर वगैरे व्यवस्थित, म्हणजे एकदम भारी आहे बघा. मटार फ्लॉवर सर्व भाज्या घालून मी खिचडी भात केलेला, तर तो पण भात आहे. आणि आता साधा भात घातलेला आहे, तर भरपूर होईल. त्यातला पण भात बहुतेक राहील, कारण भात जास्त खाल्ला जात नाही. आणि छान असे हे वडी आपण हे करून घ्यायचे, फ्राय करून घ्यायचे तेलामध्ये, शॅलो फ्राय. बघा कलर बघा किती मस्त आले वडीचा, आणि तुटत नाही वडी. तेलामध्ये जरी तळली ना तरी पण हे होत नाही, एकदम डीप फ्राय केली तर. पण मी अशी तव्यामध्ये करते, चव भारी लागते. अशी तव्यात केली ना चव भारी लागते. आणि कलर तुम्हाला दाखवते एकदा पुढून मी पूर्ण असा. आणि ते कोथिंबीर वडी आहे त्यातली पण थोडी तळणार आहे, म्हणजे फ्राय करणार आहे मी. अशा प्रकारे हे तवा गरमच राहतो, हा भरपूर जाड तवा आहे. आणि हे मोदक आता ते गरम म्हणजे देवाला नैवेद्य दाखवण्यासाठी मोदक गरम करेल तेव्हा हे करेन मी परत. हाय हॅलो सोईंदा. छान अशी ही आळूवडी आता आपली झालेली आहे भाजून, मस्त तेलामध्ये अशी म्हणजे हे करून झालेली आहे. आणि गुळ आंब्याचे मोदक बघा किती मस्त झालेले आहेत, हाय का, किती एकदम भारी वाटते. आणि कलर बघा किती मस्त आले, आणि चिपकले वगैरे नाही, आखाल तुटले पण नाही. तो एक मध्ये थोडा तडा गेला त्याला एक मोदकाला, बाकी सर्व हे मोदक बघा किती मस्त आलेत, एकदम असं काय बोलतात तुकतुकीत असे झालेले आहेत. <laughs> हे बघा, तर आता हे झालेले आहे. तर मी हे आहे ना ते काढून घेते आणि देवाला नैवेद्य दाखवायला ते करून घेते. बाजूवाल्यांना द्यायचे सर्वांना, कारण लवकर जेवतील. मग बाजूला द्यावे. मी पहिल्यांदा तुम्हाला दाखवते सर्वांना मोदक झालेले ते फायनल. आणि आजचं हे जेवण तयार झालेलं आहे. कधीपासूनचे करत होती, मग ते थांबलेली थोडी, चहा वगैरे घेतला, देवपूजा झाली, मुलांचा नाश्ता वगैरे झाला संध्याकाळचा. आणि मग परत भाकरी आणि हे करायला लागले, भाकरी गाजर काकडी वगैरे सर्व. मग परत ते तयार राहिलेले मोदक होते ते सर्व करून घेतले. आणि आता अशा प्रकारे झालेलं आहे. तर चला आता मी जेवणाचं ताट आणि शॉर्ट अपलोड केलेलं आहे, 2 शॉर्ट अपलोड केलेले आहेत, तर बघा नक्की. आणि आत्ता परत जेवणाचं ताट जेव्हा मी हे करेल तेव्हा पण शॉर्ट अपलोड करते, तर तेव्हा पण नक्की बघा. आणि लाईक शेअर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. चला बाय बाय. आता हे वडी मी बघा एकदम अशी फ्राय करून घेते. कलर बघा एकदम अशी कुरकुरीत होते. तुम्हाला समोरून दाखवते. आणि सफेद तीळ वगैरे घातलेत ना त्यामुळे चांगली झालेली आहे बघा. दिसते का एकदम मस्त कलर बघा किती भारी आलेला आहे. आता मी गॅस बंद करते. छान अशी. आणि इथे बघा पावट्याची भाजी बघा, थंड झाल्यानंतर बोलली ना मी की तरी सुटेल आणि हे होईल. मस्त अशी ग्रेव्ही झालेली आहे, मसाला विसाला एकदम भारी अशी पावट्याची भाजी झालेली आहे. आंबा घातलेला आहे त्याच्यामध्ये, पावट्याच्या भाजीत बटाटा घातला नाही कारण बटाटा कोण खात नाही म्हणून तर मी बटाटा घातला नाही असं. आणि इथे लास्टला 3 मोदक आणि 2 करंज्या. करंजीला बघा मस्त हे काढलेले आहे, मुरुड घातलेलं आहे, मुरड घातलेली आहे करंजीला, तर ते पण मस्त असे झालेले आहे. तर मी इथे ठेवलेलं आहे, म्हणजे जेवताना परत एकदा गरम करायला होईल म्हणून तर इथेच ठेवलं आहे. आणि एक करंजी इथे ठेवलेली आहे खाली. आणि तिथे तूप घेतलेलं मगाशी मोदक करताना, तर ते वितळले, म्हणजे डाळीचं ती कढई आहे ना ती गरम होती त्याच्यामुळे ते वितळले. तर ते मग मोदक खाताना ते वरून तूप सोडायला येईल आणि दुधाबरोबर मोदक हे करायला येतील. आणि ह्या तिलकुटातल्या मिरच्या. चला आता मी लाईव्ह बंद करते. Bye bye. उद्या भेटू लाईव्हला, जर जमलं तर उद्या येईल मी. Bye bye. आणि लाईक शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.